अध्याय अकरावा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूपा पशुपते भवानी वरा दक्षिणामूर्ती, ब्रह्मांडात जितक्या विभूती तितकी रूपे देवी तुझे तुझे देवा. तुझे रूप जे निराकर, जेणे हे व्यापक चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला, ते स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीस. जैसे ज्याला वाटतं तैसे तर तुला भाग देत, नामामुळे तुझं प्रथ भिन्नत्व येना कधी. शैव तुला शिव म्हणते, ब्रह्म बोलते वेदांती, रामानुजांचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाले तुझं गणे, परी तू अभिन्नपणे सर्वांठाईचं गवससी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिमकेदार ओंकार, श्रीपाद टाकी साचार महांकाल तुझं की नागनाथ वैद्यनाथ घृणेश्वर वेरुळात त्र्यंबक तुला म्हणतात गोदावरीच्या तटाकी. तू भीमाशंकर मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्ण रूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्यान कारणे असो माझे साष्टांग नमन, माझ्या त्रितापांचे हरण शीघ्र करी दीनबंधू. देवा, तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का पडला प्रश्न तुम्हासी गिरिजापती? बाळकृष्णाच्या सदनाचे समर्थ आले दुसऱ्या वर्षी त्या बाळपुरासी दास नवमी कारणे. सुकलाल बाळकृष्ण ह्या बाळपुरा लागून निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरी नाही कोणा. ह्यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळाभाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेथेसाचा दैवयोग भास्कराचा ते तेच आला उडवून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, त्याने लोक इतर व्याले, म्हणते आता हा पिसाळेल. उपाय अवघे व्यावहारिक भास्करासी केले देख, कोणी म्हणते निशंशक डॉक्टरा धाडा बोलावणे. भास्कर म्हणते अवसरी वैद्याची ना जरूर खरी, माझा डॉक्टर असनावरी बैसला आहे गजानन, त्याचकडे मजला नावे वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हेका करू नका. गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर. बाळाभाऊने समाचार अवघा समर्थांचा श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज बदले हसून, हत्या वैर आणि ऋण हे कोणासी चुकेना. सुकलालाच्या गाईठाई द्वाडपणा जो होता पायी तो ह्या भास्करे लवलाई शेगावी दवडीला. ते तिचे द्वाडपण कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन ह्या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा मशी ह्याने केली प्रार्थना, हिचे प्यावया दूध जाणा ऐसा भास्कर मतलबी. दूध पिता वाटले गोड, आता कार्य चालेले जड, नको ठेवस पडदाड, वाचव का मी सांग तुला. हे कुत्रे निमित्त झाले तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्यू लोका. जरी इच्छा असेल मनी वाचण्याचे तुझं लागून, तरी तुझे मी ह्यापासून रक्षण वेड्या करीन, परी ती होईल उसनवारी जन्ममृत्यूची बाळा करी. ह्या अशाश्वताच्या बाजारी देणे घेणे चालते. बोल आता झडकर, काय तुझा विचार, ऐसे कधी नाही येणार पर्वणी ती जाण तुला. भास्कर बोलले त्यावरी, मी अजाण सर्वतोपरी, जे असेल अंतरी आपल्या तेच करावे. लेकराचे अवघे हित माता एकते जाणत, ऐसे एका अभंगाचं श्री तुकोबा बोलले, मी आपले लेकरू म्हणून विनंती कशास करू, तू अवघ्या नाण्याचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे एकता भाषण संतोषले संतोषले गजानन, खऱ्याप्रती समाधान खरे बोलता होत असे. कोणी म्हणाले गुरुराया भास्करासी वाचवा सदया, ह्या कुत्र्यापासून या तो आपला भक्त असे. महाराज म्हणते त्या कारण हेच तुमचे अज्ञान. अरे वेड्या, जन्म मरण हीच मुळी भ्रांती असे, जन्मेन कोणी मरेन कोणी, हे जाणावाय लागून परमार्थाचा उपाय जाणी शास्त्रकारे कथन केला.
त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा निमुटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियमाण हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटकावणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करावे ते ह्या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे जन्म हा सिद्धांत असे. ह्या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य तर अवघ्या पुन्हा झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काय भास्करासारखा भक्त राणा जन्मे पुन्हा पूर्वजन्मीचे वैरी कुत्रे होते निर्धारी म्हणून हे ते या बाळापुरी सावते झाले भास्करास. त्याने अवघा आपला डाव येथे साधिला. तैसा जरी शेष उरला द्वेष म्हणी भास्कराच्या तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास दावा आपला उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर संपले, आता न काही शेष उरले या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करतो, दोन महिने वाचवितो ह्याला न पिसाळू देतो श्वान विषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी दोन महिने भूमीवर उरले आयुष्य भोगाव्या. ऐसे ज्ञान ऐकले ते कित्येकांस नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधाते ऐकून. भास्करा तू धन्य धन्य संत सेवा केलीस पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण काय योग्यता वाणू तुझी. ऐसा प्रकार झालेले झाल्यावर मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा, बाळापूरची हकीकत सांगे प्रत्येका इत्यंभूत. माझी विनंती जोडून हात हीच तुम्हा भास्कर म्हणे महाराज लादले शेगावा. ह्याचा विचार करावा, ह्या कीर्तीचा अमोल ठेवा, सांभाळा स्मारक करून. त्यांना स्मारकाची जरुरी नाही, ते पुढिलांसाठी पाहिजे. ते स्मारक साक्षी देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर पवित्र केले देवनगर त्या तुकोबा रायाने. त्यांची स्मारके त्या त्या ठाया ठेवली भव्य करून या तोच पथ अनुसराया तुम्ही झटावे मनापासून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत. परी त्याच्या मनात ऐसे आले एकदा, हे मला हो हो म्हणती, माझी ऐकून विनंती परी शंका येते चित्ती हो म्हणण्याची ह्यांची मला. त्याने एकदा ऐसे केले, अवघ्या लोकांस मिळवले एका ठाई मठात भले महाराजांच्या अपरोक्ष. बंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी जो खंडूजीच्या दुकानावर होता कारभार करीत, श्रीपतराव बावीकर ताराचंद्र सावकार आणि मंडळी होती तर नावे कुठवर सांगावे. मिळवून त्या लोकांना भास्कर पदर पसरिला आणि माझा आता संबंध उरला दोन महिनेच तुमच्याशी. माझ्या मनी ऐशी आस समर्थांचे स्मारक खास भव्य व्हावे वराडास या शेगाव माझ्यारी. तुम्ही हे करीतो म्हणा तेणे आनंद माझ्या मना होईन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संत सेवा कधी अनाठाई जाणार नाही. इच्छा ज्याची ज्या ज्या होई ती ती संत पूर्वी ती. स्मारक ऐसे करावे अवघ्यानीच वाखाणावे पाऊंट्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ व्हा समर्थांची ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा. ते अवघ्यानी कबूल केले. भास्कराचे स्थिरावले या योगे ते चित्त भले रुखरुख मनाची संपली. उत्तर उत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती, जैसे लेकुरे आनंदती पुढील सणाच्या आशेने.
माघवद्य त्रयोदशीचं महाराज बदले भास्कराचं, चाल त्र्यंबकेश्वराचं जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबक राजा कर्पूर गौर भव भवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर गोदावरीच्या तटाते, ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा संवार. नको करू साता उशीर, जाऊ गंगा स्नानाला. भास्करा त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी, जेथे औषधी नानापरी भवसाल असती उगवलेल्या त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पा गणिनाथ, ज्यांना आहेत अवगत गुणधर्म औषधीचे. वेड्या कुत्र्याच्या विषावरी ते ते औषध आहे खरी, तिचा उपयोग सत्वरी करून पाहू यदवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता, तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी, आपल्या कृपेने भले विष बळापुरीच निमाले, आयुष्याचे आहेत उरले दोन महिनेच आता की, म्हणून वाटे मजप्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती त्र्यंबकेश्वरी आम्हा प्रती तुम्हीच हात साक्षात गोदावरी तुमचे चरण, तेथेच मी करी स्नान, अन्य तीर्थांचं प्रयोजन मला न आता राहिले. ऐसे एकता त्याची वाणी समर्थ बदले असून हे जरे खरे जाणी तरी तीर्थमहिना मानावा. चाल नको करू उशीर, पाहू तो त्र्यंबकेश्वर बाळाभाऊ पितांबर ह्यांचाही घे बरोबर. मग ती मंडळी निघाली शेगावून भली. शिवरात्रीचे येती झाली त्र्यंबकेश्वरा कारणे. कुशावरती केले स्नान, घेतले हराचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदली माय निलांबिका तेवी गहिनीनाथ देखा, तेथून आले नाशिका गोपाळदासाच भेटाव्या. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असेल. राम मंदिरासमोर एक पिंपळाचा होता पर शिष्यांसहित साधूवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासाचा आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळींना, आज माझा बंधू आला वराडातून गजानन, जा घ्या त्याचे दर्शन, अनन्य भावे करून माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्यांची द्या. हा हार घाला कंठात, तो मी एक साक्षात देहभिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयती मानू नका. शिष्याने तैसेच केले, दर्शन घ्या अवघे आले. कंठा माझी घातले दिलेल्या पुष्पहाराला नारळ आणि खडी साखर ठेवली स्वामींसमोर. ते पाहून ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यांस वाटी परिण होऊ दे दाटी, माझ्या बंधूची झाली भेटी आज ह्या पंचवीट पंचवटीत माझं येथील काम झाले, आता नाशकाचे राहिले म्हणून पाहिजे ते ते गेले धुमाळ वकिलाच्या घरा. महाराज आले नाशकात, लोकदर्शना जमले बहुत, बारीक सारीक गोष्टी आम्ही तर तेथे असत्या झाल्या, त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा म्हणून देतो संक्षेप, आता त्याची क्षमा करावं. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगाव असं तो अडगावी नेण्यास झामसिंग पातला. त्याने आग्रह केला पर समर्थ दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही आडगावा, आता तू जावे परत. उगेने पडे आग्रहात झामसिंग मुळीच भक्त निस्सीम होता समर्थांचा. तो आला तैसाच परत गेला आपल्या त्या अडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमी शेगावी उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यांसहित आला घेऊन अडगावात हनुमान जयंती कारणे. अडगावी असता समर्थ स्वारी चमत्कार झाला नानापरी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविला फुपाट्यात, छातीवर बसून भास्करा केले ताडण, लोकपाती दुरून परी जवळी कोणी जाईना. बाळाभाऊ जवळ होता, तो म्हणाला सद्गुरुनाथा भास्कराशी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. ते म्हणाला भास्कर बाळाभाऊन जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करील ते करू दे. लोकांशी वाटती चापट्या दिल्या मला होतात गुदगुदल्या, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती.
पुढे घेऊन भास्करासी महाराज आले बिराडासी त्या अडगाव ग्रामासी उतरलेल्या ठिकाण असं बाळाभाऊस बोलले, अवघे आता दोन उरले भास्कराचे दिवस भले पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य ताडनाचे रानात ते काही तुझं प्रथा आले असेल कळोनी. तुझला ह्या भास्कराने मारविले होते छत्रीने शेगावी माझ्या कराने. ते हा एका ध्यानात ते क्रियमाण असावया त्यास मारले येठया एकाच गोष्टी वाचून या अन्य नव्हता हे तर काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या अडगावीचा साचर काय घडला प्रकार तो आता परियसा. उत्सवाचा काला झाला. वद्य पंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्करासी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा हरी. वेळ आली जवळ खरी आता सावध असावे. इतर जनाकारण म्हणू लागले करा भजन विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळा बुक्का वाहून. भास्करे घातले पद्मासन नासाग्र दृष्टी ठेवून वृत्ती अवघ्या केल्या लीन अंतर्मुख होऊन भक्त भास्करा पूजिती माळा बुक्का वाती ते कौतुक पाती समर्थ दूर बैसून. भजन झाले एक प्रहर. माध्यान्ही साला दिनक महाराजांनी हर हर शब्द केला मोठ्याने. त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठाला. संतांनी हाती धरले ज्याला तो पाहुणा हरीचा. लोकपुस्ती महाराजांस कोठे करणे समाधीस ह्या भास्कराच्या हरी शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यान सांगते द्वारकेश्वर जो पशुपती ज्याच्या सान्निध्य आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐसी आज्ञा होता क्षणी विमान बांधले लोकांनी केळीचे खांब लावून चौबाजूस विविध आत ठेवले कलेवर. पुढे भजनाचा होय गजर मिरविता आणला भास्कर द्वारकेश्वराची अपाशी सांगविती समाधीचा. ते ठाई झाला साचा लोक म्हणती महाराजांचा परमभक्त गेला हो. दुसऱ्या दिवसापासून समाधीच्या सान्निध्य जाणं होऊ लागले अन्नदान गोरगरिबान कारणे. स्थान द्वार द्वारकेश्वराचे आडगावाच्या सान्निध्याचे अंतर एक मैलाचे गावापासून उत्तरेस जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची जाडी चिंच वृक्षांची होती विशेष ते ठाया. निंब अश्वत्थ मामदार आम्रवटा औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर शिवाय काही फुलझाडे. अडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी तेथे समाधी दिदली खरी समर्थाने भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले याचे वर्णन नुसती नुसतेच केले श्रवण संत भंडारा नाव ज्याचे. चिंच वृक्षाच्या सावलीत जेवाया बसे पंगत तै कावळे अतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती द्रोण पात्रेचे उचलून नेती मल्लोत्सर्ग तोही करती जेवणारांच्या अंगावर. त्यायोगे लोक त्रासले. कावळ्यास हाकू मारला हाकू लागले. भिल्लानी ते तयार केले तीर कमटे त्या माराव्या. तै बोलले गजानन अवघ्या लोकांना लागू नका मारून त्या कारण अपराध त्यांचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्यांचा प्रसाद आपणा भास्कराचा इतरांपरीच मिळावा. का की हा भास्कर वैकुंठी गेला साचर हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. दहा दिवसपर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत सपिंडी होता जाय पुढे. त्या अकराव्या दिवशी बळी देती कावळ्याशी काक जेव्हा स्पर्शेल त्यासी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे. म्हणून या कावळ्याचे पित्त गेले खवळून आत्मा ह्या भास्करांचा मुळीच मुक्त झाला साचा. तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे यद्वा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्यासी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला नाही ऐसी गती, त्याच्यासाठी पिंड देते कावळ्यांची वाट पाहते पिंड ठेवून कलेशावर. म्हणून कावळे रागावले. त्यांनी हे जाणितले भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकांना, म्हणून आम्हा प्रसाद त्यांचा मिळू द्या ह्या भंडाऱ्याचा, ऐसा विचार कावळ्यांचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यांस मारू नका, मी तया सांगतो देखा अवजीवाने माझ्या एका गोष्ट आता सांगतो जी तुम्ही उद्यापासून वर्ज्य करा हे ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊन तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून ह्या स्थळाशी येऊ नका. ऐसे महाराज बोलले ते भाविकांचे अवघे पटले. परी कुस्तीत जे का बसले होते त्या मंडळींत ते एकमेका लागून म्हणते झाले हसवणे, हे गजाननाने केली वाणी असताना की निरर्थक पक्षी कुठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचिती उद्या मुद्दाम येऊ नये. हे वेडे काहीतरी बोलती, भाविका नादी लावती, आपले स्तोम माजवती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पसेल तेच खावे, उसने न कधी आणावे अवसान ते अंगात. दुसऱ्या दिवशी ते कुस्तीत मुद्दाम आया आले ते तो एकही ना दृष्टीपत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थांची शरण आले. बारा वर्षे ते तबले कावळे ना आले श्रोते हो. चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी, येत झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यांचं. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, तो एका सावचित्त सांगतो मी यद्वा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे, सुरुंगाते लावून. विहीर दोन पुरुषांवर गेली खोल साचार, खडक काळा लागला थोर, गती खुंटली पारेची. म्हणून भोके करून आत दारू ठासून सुरुंगाचे साह्य करून काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोके चार केली पहारीने तयार, दारू ठासली अखेर आता दोऱ्या घालून एरंड पुंगळ्या पेटून सोडल्या चारी दोऱ्यांमधून तो मध्येच बसल्या अडकून दोऱ्याच्या गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारूस विस्तव लागेना, पाणी दम धरीना आले जवळी सुरुंगाच्या. ते कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी सुरुंगास लागल्यावर सुरुंग वाया जाईल की, म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तू बोलवला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकीव आणि तू येई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी बाराची शेजारी म्हणजे काम होईल. त्या पुंगळ्या सरकवण्यासी कोणी न धजे जावे असे, म्हणून ह्या गणू जवऱ्यासी मिस्त्रीने दटाविले. काय करतो बिचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा त्याच्यावरी चाले जोरा, यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थांवरी साची आज्ञा होता मिस्त्रीची. गणू आत उतरला, एक पुंगळी सरकवली, ती तात्काळ तळावर गेली. दारूप्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला. दुसरीच जो हात घाली तो पुंगळी सरकवण्याप्रत तो पहिला सुरुंग उडाला सत्य. मग काय विचारता गणू म्हणे विरतून, समर्था ये धावून माझे आता रक्षण तुझ्या विना कोण करी.
विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवधी उरला थोडका. तो गणू जवऱ्या भली कपार हाती लागली. त्या कपारीत बैसली स्वारी गणू जवऱ्याची. एकामागून एकाने पेट घेतला सुरुंगाने, उडाले सुरुंग ऐसे तिने दगड अपार मिळाले. लोक जे का होते वरती ते बोलले ऐशारती, बहुधा मिळाली असेल मुक्ती विहिरी माझी गणूला. छिन्न भिन्न शरीर झाले असेल साचार, डोकावून पाती नारी नर आत गणू जवऱ्याला तो कुठे दिसेना. जनांच्या नाना कल्पना, दगडाप्रमाणे गणू जाणा उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कुठेतरी असेल प्रेत पडलेले, त्या शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकला, आतून गणू बोलवला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो, या ठिकाणी बसलो आहे दडून ह्या पा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकले, लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले, तो धोंडा काढाव्या. दहा पाच जणांनी धोंडा सरकविला पारेने, गणूच बाहेर काढून घेऊन आले वरते. त्या वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थांच्या मठात दर्शन त्यांचे घ्याव्या. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसून किती धोंडे उडविलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसे साहस करी, पुंगळीवरून सुटल्यापरी मध्येच तिला जाऊन करी, कशाही प्रसंगी धरू नये, जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणपती पाया इतर लोक गावचे आले. म्हणून गणू म्हणे, सद्गुरुनाथा सुरुंगचारी पेटता तूच मला देऊन हाता कपारीत बैसविले, म्हणून मी वाचलो, तुझे पाय पाया आलो, ना तरी असतो मेलो गुरी विरी माझे गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमान आहे थोरसाचे, ते साकल्य वर्णनाचे मसी नाही सामर्थ्य. श्री दासगुण विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आल्हाद धाव भाविकांत्रच हेच इच्छित दासगणू. शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ एकादशोध्याय समाप्त.